की भारतीय जनता पार्टी तेरा जागेमध्ये ही जर स्थिती शिवसेनेची करत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागामध्ये काय स्थिती करेल?
भारतीय जनता पक्षाच्या दबावामुळे शिवसेनेच्या विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्यात आलं. मित्रपक्षाच्या कुरघोडीबाबत आवाज उठवल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच पक्षाच्या काही नेत्यांनी अघोषित बहिष्कार टाकल्यानं आपण शिवसेना पक्षाला सोडचिठ्ठी देत आहोत, जय श्रीराम करत आहोत, अशी माहिती माजी मंत्री Suresh Navle यांनी पत्रकार परिषदेत दिली. नवले यांनी पत्रकार परिषदेत शिवसेना पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देण्याची घोषणा केली. तसंच एकोणतीस एप्रिलला बीडमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांची चर्चा करून पुढील राजकारणाबाबत निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेनेच्या खांद्यावर बसून भारतीय जनता पक्ष सत्तेचे फळ चाखतोय. असं असताना शिवसेनेत पाच वेळा खासदार असलेल्यांना सर्वेक्षणाचा अहवाल दाखवून भाजप शिवसेनेतील उमेदवार ठरवत असल्याचा आरोप त्यांनी केला. या दबावतंत्रामुळेच अनेक शिवसैनिक नाराज आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसैनिकांचंच ऐकत नाहीत, यामुळे आपण पक्ष सोडत असल्याचं त्यांनी सांगितलंय. नवले म्हणाले की राज्यात मनोज जरांगे पाटील यांची फसवणूक असो किंवा परशुराम आर्थिक महामंडळ प्रश्नी ब्राह्मण बांधवांची फसवणूक असो किंवा धनगर बांधवांना झुलवत ठेवणं असो, याच्या केंद्रस्थानी कोणता पक्ष आहे याची माहिती जनतेला आहे. मित्रपक्षाने सर्व निर्णय घेऊ दिले नाहीत असा खरपूस समाचार घेत नवले यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.